सरत्या वर्षाला निरोप देत आणि नवीन वर्षाचं स्वागत करताना अनेक जण मद्य पिऊन पिऊन धिंगाणा घालताना, हुल्लडबाजी करताना दिसतात. पण कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील शिंदेवाडी गावानं एक वेगळाच उपक्रम राबवून नव्या वर्षात समाजाला वेगळा संदेश दिलाय. 31 डिसेंबर रोजी गावात पूर्ण दारूबंदी तसेच मटन चिकनला बंदी घालून स्वतःही मांसाहार वर्ज्य केला. या दिवशी प्रत्येक घरात पुरणपोळीचा बेत हाकला गेला. दिवसभरात सार्वजनिक महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले. त्याचा लाभ सर्व गावकऱ्यांनी घेतला. सकाळपासून ज्ञानेश्वरीचं पारायण, संध्याकाळी वास्कर महाराजांचं कीर्तन अशा भक्तिमय वातावरणात सरत्या वर्षाला निरोप देत व नवीन वर्षाचं स्वागत केलं गेलं. या नावानं गेली 20 वर्ष ही परंपरा जोपासत समाजासमोर एक वेगळाच आदर्श ठेवलाय. त्यामुळे या गावचं सर्वत्र कौतुक होतंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.